नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सी आय सी एफ म्हणजेच सेंट्रल इंडस्ट्रियल रि सिक्युरिटी फोर्स या भारतीय सुरक्षा दलात एक हजार एकशे तीस जागासाठी मेगा भरतीची घोषणा झालेली आहे. तर मित्रांनो, ह्या सविस्तर घोषणेची माहिती आणि जाहिरात आपण पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन सरकारी योजना व सरकारी रिक्वायरमेंटची नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळत राहो. तर मित्रांनो, यामध्ये आपण पाहणार आहोत सी आय सी एफ जे इन केंद्रीय औद्योगिक आणि इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स आहे. यामार्फत देशामध्ये विविध अशा इंडस्ट्रीला सिक्युरिटी, त्याचबरोबर विमानतळांना सिक्युरिटी देण्याचं काम केलं जात असतं. तर यामध्ये आपल्याला सविस्तर माहिती आहे. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी आपण W W W dot C I S F dot G O V dot in या वेबसाईटला व्हिजिट देऊ शकता. भारतीय केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात मेगा भरती जाहिरात आली आहे. तरी आपण सरकारी नोकरीच्या प्रयत्नात असाल तरी आपल्यासाठी एक सविस्तर आणि चांगली संधी आहे. सी आय एस एफ मार्फत विविध औद्योगिक क्षेत्राला आणि विमानतळाला सुरक्षा प्रदान करण्याचे काम केले जाते. अशा या दलाची स्थापना जी आहे ती दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाली आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, कारण हा प्रश्नसुद्धा आपल्याला परीक्षेला विचारला जाऊ शकतो. आता ह्यामध्ये आपण जर बघितलं, पदाचे स्वरूप पुढीलप्रमाणे आहे. यामध्ये कॉन्स्टेबल फायर पदासाठी एक हजार एकशे तीस अर्ज मागवले जात आहेत. टोटल जागा ह्या एक हजार एकशे तीस आहेत. आता यामध्ये जर शैक्षणिक पात्रतेचा आपण विचार केला तर याकरता कॉन्स्टेबल पदाकरता बारावी विज्ञान पास असणे आवश्यक आहे. म्हणजेच आपण ट्वेल्थ सायन्समधून पास झाला असेल तर आपण यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये जर आपण बघितलं शारीरिक पात्रता ती पुढीलप्रमाणे देण्यात आली आहे. उमेदवाराला पाच किलोमीटर रनिंग हे चोवीस मिनिटात पूर्ण करणे गरजेचे आहे. दुसरी शारीरिक पात्रता आहे की उंची ही एकशे सत्तर सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. आणि तिसरी अशी आहे की छाती जी आहे ती ऐंशी सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. फुगवून एटी फाईव्ह पंच्याऐंशी सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. आता ह्या पदाकरता आपण वयोमर्यादेचा जर विचार केला तर याकरता उमेदवाराचे जे वय आहे ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुढीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. जनरल करता इथं एज क्रायटेरिया आहे अठरा ते तेवीस वर्ष, ओ बी सी करता अठरा ते तेवीस वर्ष प्लस तीन वर्ष सूट, एस सी आणि एस टी समुदायाकरता अठरा ते तेवीस प्लस पाच वर्ष सूट इथं देण्यात आलेली आहे. आता इतर माहिती पुढीलप्रमाणे पाहणार आहोत.
या परीक्षेला ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला परीक्षा फी पुढीलप्रमाणे आहे. निवेदन ऑनलाईन पद्धतीने करावे आहे आणि परीक्षेकरता शंभर रुपये फी भरायची आहे. तर एस सी आणि एस टी उमेदवाराला कोणत्याही प्रकारची फी द्यावी लागणार नाही. एस सी एस टी उमेदवाराला कोणत्याही प्रकारची फी द्यावी लागणार नाही. आता हे ॲप्लिकेशन करत असताना महत्त्वाच्या तारीख आपल्याला लक्षात ठेवायची आहे. सर्वात प्रथम ॲप्लिकेशन अर्ज सुरू होण्याची शेवटची तारीख आहे ती आहे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि ऑनलाईन प्रक्रिया ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुरू होणार आहे. आत्ता लगेच जाहिरात डाउनलोड करा आणि पूर्ण वाचून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरा. अर्ज करताना सर्व माहितीची नोंद नीट करायची आहे, जेणेकरून कोणत्याही कारणास्तव आपला अर्ज बाद होता कामा नये. आता यामध्ये जे परीक्षेचे स्वरूप आहे ते पुढीलप्रमाणे असणार आहे. एकतर आपल्याला फिजिकल टेस्ट द्यायचे, त्यानंतर आपल्याला पद ह्या कॉन्स्टेबल पदासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार असून यामध्ये जी शैक्षणिक हे आहे सब्जेक्ट आहेत ते पुढीलप्रमाणे असणार आहेत. एक आपल्याला एम सी क्यू टाईप परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होत असताना सब्जेक्ट जे आहेत ते पार्ट वनमध्ये जनरल इंटेलिजन्स पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, पार्ट बीमध्ये जनरल नॉलेज पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, पार्ट सीमध्ये एलिमेंटरी मॅथमॅटिक्स पंचवीस गुण पंचवीस मार्क, क्वेश्चन पंचवीस आहेत आणि पंचवीसच मार्क्स आहेत, आणि डी इंग्लिश किंवा हिंदी पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, अशी टोटल एकशे वीस मिनिटाची ही परीक्षा जी आहे ती आपल्याला शंभर मार्क ह्यामध्ये असणार आहेत. तर मित्रांनो, जर आपण sarkari_nokari संधी पाहत असाल तर आपल्यासाठी एक चांगली संधी आहे. सी I C एफमध्ये ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट पगार जो आहे जवळजवळ सत्तर हजार एकोणसत्तर हजार शंभर प्लस इतर सरकारी भत्ते आणि सुविधासुद्धा आपल्याला मिळवल्या जातात. त्यामुळे सी I C एफमध्ये आपल्याला सरकारी केंद्र सरकारच्या अंतर्गत नोकरी करण्याची चांगली सुवर्ण संधी आहे. आता ह्या प्रक्रियेमध्ये ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा हे पाहूया आपण. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सी I S एफच्या वेबसाईटला भेट द्यायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट केल्यानंतर लॉग इन आणि पासवर्ड जो आहे त्याने आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर आपल्याला सर्व माहिती एस सी एम एस किंवा आपल्या जीमेलच्या अकाउंटवर येणार आहे. तर ही सर्व एस एम एस किंवा जीमेलचं जे अकाउंट आहे किंवा मोबाईल नंबर जो आहे आपला तो व्यवस्थित तपासून ठेवायचा किंवा तो आपल्या अर्जाच्या ॲप्लिकेशन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जीमेलचा अकाउंट आणि मोबाईल नंबर व्यवस्थित ठेवायचा, जेणेकरून जे पण नोटिफिकेशन आपल्याला येणार आहे ते आपल्यापर्यंत योग्य वेळेत या आणि योग्य वेळेत पोहोचणं सर्वात महत्त्वाचं आहे. ह्यासाठी आपण ॲप्लिकेशन करताना सर्वात महत्त्वाचं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे आणि याकरता आपल्याला ॲप्लिकेशन फी जी आहे ती फक्त शंभर रुपये ठेवण्यात आलेली आहे. तर आपण सरकारी नोकरीच्या शोधात असाल किंवा इतर कोणत्याही आर्मी, पोलीस भरतीची तयारी करत असाल तरी आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. या संधीचा लाभ घ्या आणि शेवटी आपण ह्या नोकरीसाठी पात्र करण्यासाठी शारीरिक व परीक्षेसाठी जोमाने तयारी करा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा जी प भरती आली आहे हे मध्ये आपल्याला सुवर्ण यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.